आणि आता पुणेकरांची चिंता वाढवणारी बातमी. गेले काही दिवस कोरोनासह ओमिक्रॉनच्या रुग्णांमध्ये वाढ होत असतानाच कोरोना प्रतिबंधक लसीचे दोन्ही डोस घेतलेले ऐंशी टक्के नागरिक कोरोना बाधित झाल्याचं समोर आलंय. पाहूयात या संदर्भातलाच हा Special Report.
कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात येण्याची शक्यता वाटत असतानाच बावीस डिसेंबरपासून पुणे शहरात कोरोना रुग्णांच्या आकडेवारीत रोज चिंताजनक वाढ होते. त्यातच ओमिक्रॉन बाधितांचे वाढणारं प्रमाणही प्रशासनाची डोकेदुखी वाढवते. ग्राफिक्सच्या माध्यमातून कोरोना रुग्णसंख्येवर आपण एक नजर टाकूया. अठ्ठावीस डिसेंबरला एकशे एकाहत्तर रुग्ण पॉझिटिव्ह आले. एकोणतीस डिसेंबरला दोनशे बत्तीस रुग्ण पॉझिटिव्ह होते. तीस डिसेंबरला दोनशे अठ्ठ्याण्णव रुग्ण पॉझिटिव्ह होते, तर एकतीस डिसेंबरला चारशे बारा पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. एक जानेवारीला तीनशे नव्याण्णव पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. दोन जानेवारीला पाचशे चोवीस पॉझिटिव्ह रुग्ण आढळले, तर तीन जानेवारीला चारशे चव्वेचाळीस पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. आता पुणे शहरातील एकूण ऍक्टिव्ह रुग्णसंख्येवर आपण एक नजर टाकूया. पुणे शहरामध्ये आतापर्यंत एकूण पाच लाख दहा हजार सहाशे सतरा नागरिकांना कोरोनाची लागण होऊन गेली आहे. सध्या पुण्यातील ऍक्टिव्ह रुग्णसंख्या दोन हजार आठशे अडतीस इतकी आहे, तर तीनशे रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. ऐंशी रुग्ण ऑक्सिजनवर आहेत, तर नऊ हजार एकशे अठरा जणांचा एकूण मृत्यू झालाय. आजपर्यंतचे एकूण डिस्चार्ज झालेल्या रुग्णांची संख्या चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीस इतकी आहे. शहरातली कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेची नुकतीच कोरोना आढावा बैठक पार पडली. त्यामध्ये दोन्ही डोस घेतलेले ऐंशी टक्के लोक कोरोना बाधित होताना आढळले. मागील सत्तावीस डिसेंबर ते एक जानेवारी या पाच ते सहा दिवसात पुण्यामध्ये रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. तसंच आठ दिवसात पुण्यामध्ये ऍक्टिव्ह रुग्णसंख्या चौपट झाल्याचं कळतं.
सत्तावीस डिसेंबरपासून ते कालपर्यंत साधारणतः जर आपण एकूण रुग्णसंख्येचा कोरोनाचा अंदाज घेतला तर ती झपाट्याने वाढ दिसताना एकूणच एका आठवड्यामध्ये जवळपास चौपट ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आपल्या शहरामध्ये आता झाली आहे. सहाशेपर्यंत खाली आलेली ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आज अडीच हजारापर्यंत पोहोचली. सातत्यानं गेले प्रत्येक दिवशीच ती संख्या वाढताना आपल्याला त्याचा आलेख दिसतोय.
वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता प्रशासनानं काय तयारी केली त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. एक हजार आठशे बेड्स आता महापालिकेकडे तयार आहेत. बारा ऑक्सिजन प्लांट तयार आहेत. मुबलक औषध साठा उपलब्ध आहे. चार हजार रेमडेसिवीर उपलब्ध आहेत. रुग्णसंख्या आटोक्याबाहेर गेल्यास सात दिवसात जम्बो हॉस्पिटल सुरू करण्याची तयारी पालिकेची आहे. राज्य सरकारने लागू केलेल्या निर्बंधांची कडक अंमलबजावणी करण्याची पुणे पालिकेची तयारी आहे. कारवाई करण्यासाठी पुणे पालिका भरारी पथकं स्थापन करते. वाढत्या कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज असलं तरी पुणेकरांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा महापौर मोहोळ यांनी केलं.
असा सगळा जेव्हा आढावा घेतला त्यावेळेला एक हे सगळे आकडेवारी समोर आली. एकूण अडीच हजार रुग्ण आज ॲक्टिव्ह आपल्यामध्ये दिसत आहेत, परंतु गेल्या आठ दिवसामध्ये जे रुग्ण नव्याने सापडले त्याच्यामध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के हे जे रुग्ण आहेत यांना दोन्ही डोस यांनी घेतलेले आहेत. म्हणून थोडासा चिंतेचा पण विषय आहे, परंतु दुसऱ्या बाजूला दोन्ही डोस कदाचित घेतल्यामुळे जरी लागण झाली तरी अजिबात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये हे सुद्धा समोर आले.
पुणेकरांच्या डोक्यावर आहे, मात्र तरीही पुणेकर मात्र खबरदारी घ्यायला तयार नाहीत. Bureau report, T V nine Marathi.